नमस्कार मित्रांनो, आज अ, आपण आलोय टोप इथे आणि टोप गावाचं नाव काढलं की आपल्या क्षेत्रात तात्यांचं नाव येते आणि तात्यांचं नाव आलं म्हटलं की बंड्याचं नाव हे शंभर टक्के येते.
हां,
तर मित्रांनो, आज आपण आलोय बंड्याच्या धावणीला आणि आतापर्यंतचा बंड्याचा शर्यत प्रवास कसा आहे, आतापर्यंत बंड्यानं काय काय मिळवले आणि त्याच्या पळण्याच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी याच्याबद्दल आता आपण तात्यांच्या सोबत चर- चर्चा करणार आहे. तर तात्या नमस्कार.
नमस्कार.
अ, तात्या, सुरुवातीला तुमचं आपलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव आकाराम साधू कुरणे.
ठीक आहे. अ, तात्या, टोप तात्या म्हणून तुमचे ओळख आहे सगळीकडे राऊंड क्षेत्रात.
टोप तात्या, टोप तात्या म्हणतात मला. हो, प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. होय, रावणात
हां. अ, तात्या मला सांगा, तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात शर्यत क्षेत्राची सुरुवात केव्हापासून झाली?
शर्यत क्षेत्राची सुरुवात मी खेळत होतो कुस्ती, त्यावेळेला माझी सुरुवात झालेली.
हां, म्हणजे पहिला तुम्ही पैलवान होता.
प पैलवान होतो, पण महाराष्ट्राला पाच दहा वेळा मी फर्स्ट बसलेला माणूस आहे, फर्स्ट बसलेला माणूस आहे.
हां हां
पण असं दहा वेळा जरी दोस्त आले माझे, मांगोलीचे दोस्त आले आणि मांगोलीच्या दोस्ताचा एक बैल होता, त्यांचे त्यांनी मला बघायला मिळाले राऊंड गारगोटीला, आणि त्यांचा बैल नंबरच झाला.
हां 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 नंबर हां
चारशे रुपयाचा बैल, तो चारशे रुपयाचा बैल, पण बैल नंबर झाला आणि त्याच्यापासून आम्हाला सुरुवात झाली बैलाची, रावणाची सुरुवात झाली.
सो तेव्हापासून तरी अ, साल किती तरी
तरी मला वाटतंय बघा ते ऐंशी ब्याऐंशी असणार सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात क्षेत्रात आलो.
तेव्हापासून तुमचे हे शर्यत शर्यत क्षेत्रात आला तुम्ही. मग तुम्ही इथं शर्यत क्षेत्रात आल्यापासून तुमच्याकडे कुठली कुठली बैल येऊन गेली, कशी काय?
आमच्याकडे बैल सुरुवातला एक पहिला पाडा घेतला मी, बारका बारका पाडा घेतला, त्याने सुरुवात केली, पण ते नंबरात कधी लागला नाही.
बा सुरुवातीला हां लागणार. हां
मग असं करत करत माझ्याकडे एक शंकरवारी म्हणून आला, भिलवडीचा शंकरवारी आला.
हां
ते म्हणला आता बैलच घ्या दुसरा. बैल घेतला म्हणून एक सावळा बैल घेतला आम्ही, ह्याचा जिरग्याचा जिरग्याचा एक सावळा बैल घेतला.
जिरग्याचा. हां
मग तो नंबरात लागायला आला. तो नंबरात लागायला मला शर्यतीची आवड लागली, आवड वाढली माझी तिथनं पुढं.
तिथनं आणि जरासं आवड वाढली तुमची. हां
आवड म्हणजे ते जे साठं केलं आणि सूर्या बैलाला घेतला पहिला, सावळगीचा, सावळगीच्या अन्नापाना दिलता बैल तो, सावळगीच्या अन्नापाना दिलता बैल.
हां हां सावळगीचा. हां
म्हणजे सूर्या बैलानं काही जवळजवळ सगळ्याच मारलेत, सगळ्याच मारलेत.
सगळ्याच नाही. तो साल म्हणजे कितीचा साल होता तो?
ते आता ते ते कसं आहे, ते सत् ऐंशी ब्याऐंशीला ते पळतच होता बैल, पळतच होता बैल, आणि चांगला पळला बैल तो.
हां त्यावेळी
आणि त्यानं पळून पळून जवळ सगळ्या गाड्या मोठ्या मोठ्या मारल्या, हो त्यावेळेला मारला.
त्यावेळेला
त्याच्यानंतर वशा आला, वशा वशाने सगळ्यांनी मारले आणि बंड्याने बी चांगला पळला, बंड्या बी आमच्याकडे आला.
अच्छा. हां आता बंड्याच्या आधी कोणता बैल होता तुमच्याकडं?
बंड्याच्या अगोदर माझ्याकडे अं बंड्याच्या अगोदर एक बैल होता की कातर भोरा म्हणून होता, कातर भोरा होता, हो माझ्या होता.
कातरबोरा तुमच्याकडे होता तो. आता बैल पळतोय तो कातरबोरा का आणि दुसरा कुठला?
आता ते गजा म्हणून गजा होता कातर भोरा, हे आता सलीमने घेतला माझ्याकडं, सलीमने घेतला, आतकडे सलीमने घेतला, ते सलीमला दिला मी बैल.
हां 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 हां
आणि बंड्या जास्त पळाल्यानंतर मग त्याला ऐकला म्या,
तर मग बंड्या कुठं कुठून घेतला तुम्ही? हो
बंड्या कोळकर गणेशने घेतला, हा, कोळकर गणेश, कोळ कोळ म्हणून गाव आहे, कोळ म्हणून गाव आहे.
कोळीकर गणेश. गाव कुठलं त्याचं? कोळीकर. हां हां हां
तिथं सचिन आलदर म्हणून पोरगा आहे, त्या सचिन आलदरचा हे बैल, त्यांचा हे बैल.
हां त्यांचा बैल. बैल आता तुम्ही ते त्यांच्याकडनं घेतला त्यावेळी बैलाचं वय किती साधारण होतं या?
हा, ते बैल दीड वर्षाच होता, दीड वर्षाच होता.
दीड वर्षाचा होता. मग त्यावेळी अजून सुरुवात वगैरे काय बैलाची
नाही नाही, आदतला मारलीच तवा सगळी त्यानं, त्यावेळेला आदतला झाला तो.
त्यावेळेला तवाच?
हा, आद आदतला मारली सगळे, सगळे कुलाला राखलेलं आहे.
हां
आष्ट्याला मारलं, आष्ट्याचे नंबर जयंत पाटलाचा वाढदिवस होता, तिथं नंबर घेतला, पंच्याहत्तर हजारचं मैदान होतं ते.
हां
ते पंच्याहत्तर नंतर सिद्धेवाडला लाखाचं मैदान होतं, सिद्धेवाडला लाखाचं मैदान घेतलं.
ते हां
हलसवड्याला आला, हलसवड्याला पळला, बेनारला गेला, बेनारला पळला, आष्ट्याला पळला, असं नंबर त्याचं सगळ्याच ठिकाणी नंबरच आहे.
हम्म. पेनाडीला पण पळाला.
वसवड्याला पळला, वसवड्याला नंबर केला, एक एकच नंबर आहे त्याचा असा.
हां म्हणजे बऱ्याच ठिकाणी बैलांना भरपूर नंबर गेले,
होय, सत्तर नंबर त्याचं झालं बघा सीझनला, सत्तर नंबर झालं त्याचं.
सत्तर नंबर. ठीक आहे. आता बैलाचं एकदम असं ठळक मोठं मैदान कुठलं कुठलं साधारण?
ठळक मैदान जर बघायला गेलं तर एक वसवड झालं, परवा बेनाडी झाली, बेनारी बेनारला बी एकच झाला, दीड किलोमीटर अंतर टाकून बेनाडीला झाला, एक झाला.
हो सगळ्याचं बेनाडीचं एक. त्यावेळी प पहिरं कुठलं होतं बेनाडीला?
हा, बेनाडीला एक नंबरचं बक्षीस होतं हे.
हां पहिरं कुठलं होतं बैलाला?
पहिल्याला भीषणच होतं, भीषण कानवाडीचे भिशे, हा कानवाडीचे भिशे, त्याचा एक वशा बैल आहे म्हणून ते होता याच्यावर.
बिस्यांचं कानवाडी. हां हां त्यांचं पहिरं. हां ते होता.
हा
आत्तापर्यंत आता जी बैलं पळतात, आता या जनरल बगटाची बैल पळतात बंड्यासोबत, त्यातलं कुठल्या कुठल्या बैलांची पैरं बंड्यासोबत झाल्यात?
हा हम्म बंड्याची पहिले बघा एक वशा ह्यो भिशेचा झाला, पुन्हा तो स्टार वशा झाला, का कानवरचा स्टार वशा झाला, अशी बरीच पैरी झाली त्याला, चांगली चांगली पैरी झाल्यात, चांगली चांगली पैरी झाली, त्याच्यात कुणालाच ऐकलं नाही पळायला.
हां स्टार वशा कानन का काननवाडीचाच. हां भरपूर बैल. आता ब बरीच बैल जी पैऱ्यात, बरीच बैल पै पैऱ्यात या संघ चांगली चांगली बैलं पळाल्या. असं यातला फिटिंग कुठला पैरा लागलेला बैलाला?
फिटिंग कानवाडीचा वशा लागला, भिशांचा, भिशांचा बैल लागला,
बिशांचा. तो बैल ज्या ज्यावेळी झुपल त्यावेळी नंबर व्हाय नंबर व्हायचा, खाट खाट व्हायचं नाही, गाडी एकदम कायम चांगली पळायची.
त्या नंबर नंबरात काय खात नाही, खात नाही नंबर, चांगले पडले.
मग आता मग बंड्याला सुरुवाती तुम्ही आणल्यापासून ड्रायव्हर वगैरे कोण कसं कसं काय काय होतं?
हा, सुरुवातीला याला एक अक्षय म्हणून होता लक्ष्मीवाडीचा, आदत लावता तेव्हा, आणि अक्षय म्हणून होता, आणि त्याच्यानंतर हा शिवा कुर्डू, शिवाजी पाटील कुर्डू ह्यो गाडीवान आम्हाला मिळाला, त्यानं गा बैल वर काढला.
लक्ष्मीवाडीचा. हां हां शिवादादा. हां त्यांच्या आता आत्ता कोण आहे चालू? आत्ता चालूला त्यांनीच आहे.
आता सध्या तोच आहे ड्रायव्हर, तोच आहे.
आणि मग आता हे तुमचं पैऱ्याचं जे नियोजन आता तुम्ही करताय हे कोण करते?
हा, हे शिवाजी कुर्डू नितीन पाटील म्हणून एक कंदलगावचा आहे, नितीन पाटील आणि शिवाजी पाटील ही दोघंच पहिल्याच नियोजन करतात,
हां त्या ह्या दोघांच्या विचारानं बैल पळतोय बैल पळतोय म्हणजे आता या दोघांच्या विचारानं जे बैल पळतोय, आता असं कधी कुठलं पैरं फेल गेले किंवा कुठलं मैदान फेल गेले असं कधी काय झाले?
दोघांच्या विचारानं बैल पळतो, हम्म बैल पळतो. हा, नाही नाही फेल गेलेलं नाही, फेल गेलं काल परवाचं कंद अंजनीचं मैदान तेवढं फेल गेलं, अंजनीचं मैदान तेवढं फेल गेलं.
अंजनीचं काय झालं नाही म्हणजे अंजनी?
अंजनी मैदान बैल याला चांगला घातला, चांगला घातला, पण वाट नव्हती गाडी काढायला, गाडी करायला वाट नसल्यामुळे गाडी पास झाली, पास झाली, पण वाट नव्हती, पण गाडी चांगली पळत होती.
हां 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 पट्टा पाच झाली. हां हां चांगली पडली बाई.
हे चांगली पळत होती.
आता तुम्ही बैल आता एवढा वर आहे, सगळीकडे नाव आहे बैलाचं, सगळ्या बऱ्याच चांगल्या ब बैलाचे चांगले गुण पण आहेत.
होय होय
तर ह्याच्यात असा कोणता गुण आहे की आज पळणाऱ्या बैलांच्यात तो असा कुठं कुठं तरच दिसून येतोय, असा कोणता बैलात गुण आहे?
हा. आज पळणारा बैल हो असा ह्याचे गुण आहेत ते वैशिष्ट्य, हा दंगा कधी करत नाही, दंगा कधी करत नाही.
हां दंगा का नाही?
आणि मैदानात गेला की गप शांत उभा राहतो. आणि बैल झोपला की बैल झोपला म्हणलं की होय करायला बघतो, आणि होय केली म्हणले होय करायला गडबड आहे, होय करायला गडबड आहे, याला माणूस एक धरून उभा राहायला लागतो.
हां म्हणजे होळी करायला गडबड करतोय. हां हम्म
माझा मुलगा अभिजित हे धरून उभा राहतो.
हम्म
आणि बैल पळायला लागला की बैल पळाला की नंबर हमखास आहे असं शंभर टक्के आम्ही जाणूनच घेतो, जाणून घेतो.
हां जाणून.
आणि शंभर टक्के बैल फिरला, बैल तीनला दोनला तीनला दोनला पळतो, मध्ये गेला की एकला लागतो, एकला लागला म्हणजे कलर घेतला म्हणजे की अंतरच होतो.
आता तुम्ही म्हणतायसा की बैल ज्या बैल झुपला की बैल नंबरच होतोय.
हाय
बैल असा कुठला काय म्हणजे असं संकेत वगैरे काय देतोय असा बैल की बाबा आज गाडी झुपल्यावर आज नंबर होणार आहे, असं काय आधी संकेत वगैरे काय देतोय बैल?
संकेत देतो, संकेत देतो म्हणजे बैल अगदी अगदी शांत बसतो, शांत बसतो आणि हंबारतो नेताना, हा वरडतो, वरडायला आला की बैल गाडी नंबर झाली म्हणायची हायच.
काय देतोय? हां हां ओरडतो. हां त्या दिवशी गाडी नंबर ही शंभर टक्के होणार.
आणि नाही वरडायला आला तर गाडी नंबरच करतो ते सोडा, पण गाडी त्याचं वैशिष्ट्य, त्याचं वैशिष्ट्य आहे हंबरतो, हंबरतो.
एक म्हणजे असं एक खास वेगळं पण दाखवतोय, हंबरतोय. म्हणजे आता हे आता बैलाचा तुम्ही व्यायाम वगैरे कसं कसं काय काय घेताय?
व्यायाम वगैरे घेतो, त्याला नांगरट एक अर्धा तास घेतो, कुळवाला झोपला तर एक तास झोपतो, एक तास व्यायाम करतो.
हम्म हम्म
फिरवायला नेला तर जवळ पंचवीस तीस किलोमीटर फिरून आणतो त्याला,
बैल भरपूर लांबपर्यंत फिरतो.
तीस किलोमीटर जाऊन फिरून आणायचा.
कसं घोड्यासोबत काय बैला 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 बैला
नाही नाही बैलासोबत, बैलासोबत नेतो त्याला. आणि बैलासोबत नेले तीस किलोमीटर बैल जाऊन आला की उद्या मैदान धरायचं, गाडी नंबर आहे, नंबरच.
तरी पण गाडी नंबर म्हणजे असं बैल आता उद्या मैदान आहे, आज विसावा द्यावा किंवा असं काय नाही,
आज नाही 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 जर जर बैल उद्या मैदान आहे म्हणून जर आज फिरून आणला तरी बैल नंबर करतो, ना नंबर करतो, नंबर करतो.
तरी दुसऱ्या दिवशी मैदान हे करते, नंबर करते. म्हणजे बैलात एक गुण ह्यो चांगला आहे.
गुण चांगला आहे त्याचं, फार गुण चांगला आहे त्याचं.
तर आता तुम्ही शर्यत क्षेत्रात भरपूर वर्षापासून आहे, बरोबर?
होय.
आता ह्यो हा बैल कोणाच्या पारखीने घेतलेला होता?
हा बैल किसन कोळेकर, किसन कोळेकर आणि सज्जन पांढरे ही अलकूरची जोडी, अलकूरची जोडी त्यांनी मला पारख करून सांगितली होती.
किसन कोळीकर. हां हां
अगोदर ते हाणून आलते, हाणून आलते, पुन्हा मी अलकूरला गेलो.
हम्म
अलकूरला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं ताते खोंड घेता का, तर म्हटलं चला बाबा.
हां
मग कोळ्याला गेलो आणि हे कोण बघितलं बघितलं आम्ही घेतला घेतला.
हां बघितल्या बघितल्या घेतला. मला असं सांगा की आता आपण नवीन पिढी ह्या क्षेत्रात भरपूर यायला लागल्या, बैलगाडी क्षेत्रात, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर तुम्हाला अनुभव पण भरपूर आहे क्षेत्रातला.
बरोबर, होय.
आता नवीन पिढी जी येते त्यांनी बैल घेताना किंवा खोंड घेताना काय म्हणजे काय त्याची पारख कशा पद्धतीने कशा गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
हं. त्याच्या कशा गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, बैलाला फक्त बघायचा पहिला, त्याचं ध्येयपिंड बघायचं.
हां. बर.
त्याचं ध्येयपिंड बघितलं की बैल कशा पद्धती शर्यतीच्या लागीच आहे का नाही, त्याचं शरीर त्या शरीराच्या लागीच आहे का नाही, त्याला बट्ट कुठला आहे हे बघायचं, त्याचं पाय कसा आहे बघायचं, पाय कसा आहे बघायचं.
हं. बर. हां.
पायाचं जर आठ आठ पत्रीचा बैल असला किंवा छाती मजबूत असली आणि पाठीला लांबडा जर असला बैल तर शंभर टक्के तो पळतो, बैल पळतो.
हं. हं. हां. शंभर टक्के बैल पळतो. ठीक आहे. म्हणजे ह्या गोष्टींची काळजी घेणं बैल घेताना गरजेचं आहे.
काळजी घेणं जरुरीचं आहे. बैलाची पारख करणं महत्वाचे आहे की बैल किती मोठा होणार, किती उंच होणार आणि बैलाचे पळ कसा आहे आणि त्याचा पळ कसा निघेल हे छातीवर असतं, त्याच्या छातीवर असतं त्याच्या छाती भरीव आणि मोद मोठ रुंद पाहिजे, रुंद पाहिजे, पाय मजबूत चंबू खड्यासारखं पाहिजेत, चंबूसारखं पाय पाहिजेत.
हां. छातीवरती असते, म्हणजे छाती भरीव आणि हां हां. हां.
चंबूसारखं पाय असेल तर त्याला पळायला कुठली अडचण येत नाही, कुठली सुद्धा अडचण येत नाही.
पळायला कुठली अडचण?
छाती मजबूत असेल तर पाय व्यवस्थित जातात, काय हात पायाला पाय लागत नाही, हे तर वैशिष्ट्य आहे.
हो.
किंवा त्याचे शरीर जे आहे अगदी साबतीसारखं शरीर पाहिजे, साबतीसारखं.
हं. हां हां.
जे पोटात मोठा बैल चालत नाही पळायला, साबतीसारखं शरीर जे पळायला बैलाला जे शरीर मजबूत आणि लय मजबूत लागतं, चौकाला मजबूत बैल लागतो, सगळं मजबूत लागतं, तेव्हा बैल हे आठ आठ पाय पळण्याचं योग्य.
पण मोठा. हं, हं. पळण्यायोग्य बैल. हां हां. बैल आता बैलाला ह्या खाना वगैरे कसं कसं काय काय भरडा वगैरे?
बैला बैलाला खाणं आम्हाला एक टाइमच आहे.
एक टाइम दूध वगैरे?
मटकी आहे, दूध आहे, तीन लिटर दूध आहे आणि मटकी आहे, सातू आहेत, सातू आहेत आणि पेंड आहे, शेंगपेंड आहे, सगळं आहे.
हां. हां. हं. हं.
आणि याला उडीद बी आहेत, उडीद बी आहेत.
उडीद बी आहे. हं. आता तात्या मला सांगा, आता तुम्ही बरेच वर्षापासून या शर्यत क्षेत्रात आहे, तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे याच्यामध्ये?
होय. माझी घरच्यांची प्रतिक्रिया जी आहे ती मी जसा बैल पळवायला आलो तशी पोरांची साथ लाभली, पोरांची साथ आता लाभायला आली चांगली.
हां. हां. सात लागली. हां.
आणि सुरुवातीला मला कोळीत काढलं लोकांनी, कारण बैल ह्यो कसा पळवतोय आणि बैलाचा नाद कशाला करायला आहे अशी गावातील लोक बडबड झाली ना, लय जणांचं प्रपंच खड्ड्यात गेलं.
हां. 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 हां.
आपण माझा प्रपंचाला कधी खड्ड्यात घालणार नाही. मी घेताना बैल कायम घेताना मर्यादितच घेतला, आपल्या आरा आटोक्यातला घेतला.
हां, म्हणजे आपल्या आटोक्यातला. हां.
मी बैल जास्त पैशाचा कधीच घेतला नाही, जास्त पैशाचा कमी कमी पैशात बैल मिळाला तरीच घेणार.
हां.
आणि बारकं पाडं बघून घेणार. हे आता पाडं आहे, ही दीड वर्षाचं पाड आहे, ही हा दीड वर्षाचं पाड आहे, ती दोन वर्षाचा खोंड आहे, ती दोन वर्षाचा खोंड आहे.
हां, हे मधलं. हां.
तर अशी ही बारकी असताना आणल्यात, पाच महिन्याची पिल्ली आणल्यात.
पाच महिने.
पाच महिन्याची पिल्ली आणल्या आणल्या असताना ही ना बैल मोठी करायची, तयार करायची, मग बैल पळवायचा.
म्हणजे बंड्यासारखं त्याला पण करायचं.
बंड्यासारखं असं मग करायचं, असं करायचं.
<chuckles> हां हां. ठीक आहे. मग आता ह्याच्यात तुमच्या मुलांची साथ कितपत आहे तुम्हाला?
मुलांची साथ दोन्ही बी चांगली आहेत, दोन्ही मुलांचा.
दोन्ही बी मुलांची साथ.
आता थोरला मुलगा इंजिनियर आहे तरी बी त्याची साथ आहे, बारका मुलगा डिप्लोमा झालाय तरी बी त्याची साथ आहे.
हां.
तो बी चांगले आता नोकरी करून बारका पोरगा करतो सगळं, त्याची बैलाची मेहनत करतो तो, तो बैलाची मेहनत करतो सगळं.
करत सगळे करते. हां हां. तर अ, आत्ता आपण बऱ्यापैकी बंड्याची भरपूर आपण माहिती घेतलेली आहे मित्रांनो.
हां.
तर तात्या, तुम्ही आम्हाला बंड्याची माहिती बरीच माहिती दिल्याबद्दल गडबडीच्या वेळात धन्यवाद.
बरं. हां, नमस्कार नमस्कार.